बैलाचा दात आज लावलाय आणि बैल आजारी होता.
हो, करत होता. बरेच जण म्हणत होते पळणार नाही बैल. मी म्हणलं 100% पण लय मोठा नावाजलेला बैल आहे. त्या हिशोबानं आमची पण इच्छा होती मथुरसोबत पळायची आणि बाईचा फोन आला, त्या 1.5 लाख रुपयाला घेतलेला आहे.
1.5 लाख रुपयाला घेतला. मला वाटते 5 लाख रुपयाचं मैदान मारलं त्यावेळेस त्याला कितीची मागणी आली ती?
मागणी बरीच 70-80 लाख रुपयाच्या भरपूर मागण्या येले राजाला.
तर नमस्कार मित्रांनो, आपण आलोय कोरेगाव मैदानावर आणि कोरेगाव मैदानावर राजा म्हणजे दिसाय जरी छोटा असला तर मित्रांनो मोठी मोठी मैदानं मारली. आणि आज जे हिंदकेसरी मैदान होतं, म्हणजे हिंदकेसरी मैदानाचा गुलाल एक प्रकारे आज झाला तुमचा. काय सांगचाल? मला वाटतं हिंदकेसरी मैदानाचा गुलाल पहिला त्याचा.
हिंद केसरी मैदानात पहिलाच गुलाल आहे राजाचा, कारण फार मोठे मोठे पाय बक्षीस मिळवून दिले राजानं याच्या अगोदर 5-5 लाख रुपयाचे पण. आणि हिंद केसरी समान म्हणजे आज पहिलंच मैदान आहे, हिंद केसरीच मैदानाला फायनलला राहिला.
आजचा म्हणजे तुम्ही ज्या मोठ्या बक्षिसापेक्षा आजचा गुलाल लय मोठा आहे.
आजचा गुलाल लय मोठा गुलाल आहे.
बरं, आता मला सांगा कुठं आणला बैल ह्यो?
राजा आपला निलेश दादा आहे, आपले जोडीदार आहे शिरूरचे, त्याच्याकडून घेतला होता आपण. त्याला जलवा दिले, मोठा जलवा पहिला आपला घाटात पण एक नंबरची बारी लावतो, एक नंबराला आहे जलवा पण आपला.
कितीला घेतला ह्यो?
राजा 1.5 लाख रुपयाला घेतलेला आहे.
1.5 लाख रुपयाला घेतला. मला वाटते 5 लाख रुपयाचं मैदान मारलं त्यावेळेस त्याला कितीची मागणी आली ती?
मागणी बरीच 70-80 लाख रुपयाच्या भरपूर मागण्या येले राजाला.
आता जात कुठली हो?
जात सलगरमध्ये राजा.
आता जास्त तिकडं बैल मैसुरी.
हा, मैसुरी. कारण आपल्याला पण आवड होती सलगर बैल पळाची, कारण इकडच्या भागातले लोक बरेच म्हणत होते सलगरी जात लय टिकून पळणार.
आजची
सलगर त्याच्यामुळं त्या इच्छा होती आपल्याला. म्हैसूर ते बरेच बैल सांभाळले आपण, गावठी पण सांभाळले आणि सलगर राहिला होता आणि सलगर पहिलाच बैल घेतला राजा आणि भरपूर नाव पण करून दिलं राजानं.
सलगर राहिलेलं. दावणीची लक्ष्मी म्हणावं लागेल, कारण तुमची मला वाटते 4 बैल पळती ती. म्हणजे जी तुमच्याकडे बैल आहे ती पळतोयस, म्हणजे असं काय नाही की बाबा एक बैल पळतोय एक नाही, चारची चारी बैल पळती ती. आता किती आणली ती आज?
आज तिन्ही बैल होते आणि सम्राट पण फायनलला आहे आणि राजा पण फायनलला आहे, चिमण्या पण फायनलला राहिला असता. थोडस गटाला सुट्टीला घोटाळा झाला आमचा, त्यामुळं आता.
आज म्हणजे चिमण्या मला वाटतं जिथं जायचं तिथं एक नंबर करतोय.
हो हो, चिमण्या जिथं जाईन तिथं 7-8 मैदानं झाली अशी, ज्या मैदानात जाईन त्या मैदानात एक नंबरच करत होता.
तुम्ही किती जणी भाऊ आहे हो?
आम्ही चौघ भाऊ आहे.
चौघ भाऊ आणि प्रत्येकाकडे एक एक बैल.
हा.
बरं, आता मला सांगा, राजाचा आणि मथुरचा पायरा कसा झाला?
राजाचा आणि मथुरचा बरेच प्रेक्षकांच्या मनात पण होतं, मथुर आणि राजा कधी पळताना दिसणार, मुंबईला बिंजोडला दिसणार, काही इकडं घाटावरती दिसणार. बऱ्याच जणांची अपेक्षा पण होती काही जोड पळावा एक दिवस. आणि आमची पण मथुर पण लय मोठा नावाजलेला बैल आहे, त्या हिशोबानं आमची पण इच्छा होती मथुरसोबत पळायची. आणि बाईचा फोन आला, दोन दोन शब्दात आमचा पायरा पण झाला.
आता राजाचं म्हणजे शिकवला तुम्ही, आणून शिकवला, पहिला शिकवला?
नाही, आपणच शिकेला. हो.
तुम्ही स्वतः ड्रायव्हर आहे ना?
हा, स्वतः ड्रायव्हर.
आपल्या आमच्यात पण सलगरी बैल आहे ती, मला वाटते 50% तर सलगरीच बैल इकडेच पळवती ती. परत तुम्ही एकच बैल आहे ना ती पण घडवला, म्हणजे एकच सलगरी बैल तुम्ही पहिल्यांदाच तुमच्या दावणीला मला मला वाटतंय आणि तो घडवला.
हा, कारण पहिल्यानं आणला होता, त्याच्या खांद्यावरती जू टेकला तर उड्या मारित होता, कारण जुपाला त्याला लय मांडाला परेशान करत होता. बरेच जण म्हणत होते पळणार नाही बैल. मी म्हणलं 100% पळणार राजा, कारण तो सुटला म्हणजे ती स्पीटीच लावित होता, त्यामुळं आपल्याला पण विश्वास होता राजा.
पब्लिकला पळते का तेवढं बैल?
पब्लिकला फिट पळणार बैल. पब्लिकला जर शेमी लागली ना, कुठं बी कळ लागू द्या, फुल जेवढा मधून पळणार तेवढा पब्लिकला पळणार.
आता चारी पण बैल चिमण्याला व्यवहार कुठल्या बैला झाला तुमच्या?
चिमण्याचा व्यवहार झालेला आहे.
चिमण्या झाला व्यवहार. आणि आता राजाला पण मागते ती भरपूर, 80 लाखापर्यंत मागणी आहे राजाला. काय वा आता, आणि मला वाटतं हिंदकेसरी मैदानात राहिला आज, हिंदकेसरी मैदानात राहिला, अजून त्याची किंमत वाढू शकते.
हो.
बैल देणार का?
नाही नाही, राजा द्यायचा नाही अजून काही, आपल्या पण दावणीला पाहिजे करता कोण.
हा, दात लावलाय देणार?
हा.
दात लावला आता?
हा, एक दात लावला त्यांना आता.
कधी, किती दिवस झाला?
आजच्याच मैदानात पडला त्याचा दात.
बघा मित्रांनो, दात लावलाय.
कालच दात लावला त्यानं, थोडा गणगणीमध्ये होता.
हा.
त्यामुळे बी चांगलाच पळाला बघ. आम्हाला थोडी जसं किरकिरमध्ये होता, दात लावल्यावर ताप ते राहते.
आणि 2 दिवस, 2-3 दिवस अगोदर असं कंडिशन होतं 27 तारखेला बैलाचं, कारण फार आणलं तेव्हापासून कधीच आजारी नव्हता. त्याला निमोनिया ते झालता. त्याला आम्ही खवा जे आहे ना फ्रीजमध्ये ठेवला होता, थोडा खवा खराब झालता, जाकीरनं त्याला खवा शिल्लक चारून दिलता, त्यामुळे जरसक लय बैल आजारी झालता.
डॉक्टर माहीतच नाही त्याला. एक वर्ष नाही.
आमचे निखिल.
म्हणजे ते खराब खावा चारल्यामुळं.
हो, खराब खवा चारल्यामुळं त्याला निमोनिया ते झालता आणि त्याच्यात पण तिवा पण आलता, बैल गणगणीमध्येच होता बैल.
मला बैलाचा दात आज लावलाय आणि बैल आजारी होता, तरी पण एवढ्या जिद्दीनं पळाला बैल.
हो. लय जिद्दीनं पळाला, कारण तवा आजारी होता. जाकीर म्हणत होता राहुल भाईला फोन लावून सांगून द्याव का बैल असा असा आहे आपला. पण आपला डॉक्टर बोलेला ब्या, मी म्हणला डॉक्टर साहेब बैल असं असं 2 तारखेला पळणार आहे, कारण मोठा मैदान आहे आणि मानास मैदान आहे आणि पायरा पण टॉपचा होईल आहे. कारण त्या माणसाला पण ऐन टायमावर धोका नको व्हायला पाहिजे. बैल आपला क्लिअर होत असला तरच बोला.
आणि मोठा
मग डॉक्टर म्हणे 2 दिवस थांबा.
2 दिवस त्यानं ट्रीटमेंट केली. आपले निखिल फुळके म्हणून डॉक्टर आहे आपल्या तिकडं, त्यानं चांगल्या पद्धतीनं पण ट्रीटमेंट केलं बैलाचं आणि बैल चांगला झाला. हे 30 तारखेला बैल ओके होता.
हे
2 दिवसात लगेच आमच्या डॉक्टर साहेबांना लगेच बैल क्लिअर करा. आम्हाला विश्वास नव्हता येत, म्हणलं बरं राजाला आजारी आपला इतक्या लवकर नाही क्लिअर होणार. मी म्हणलं शाकीरला पण ते बी मोठे माणसं आहे, ते सब पैरा कुठं तरी करतील चांगल्या पद्धतीने ते. म्हणलं आपण करू, पण डॉक्टर म्हणे माझ्यावर विश्वास ठेवा, तुमचा बैल 30 तारखेला मी ओके करीन, माझ्यावर विश्वास ठेवा. बैल 30 तारखेला त्यानं ओके केला. मग इथं आलो 1 तारखेला, इथं बैलांना दात पाडला, तिथं ती गणगणनी आली. आता पायरा कसा मोडा, त्यांना 1 तारखेला त्याला पण बैल लागणार नाही. आता जी आपल्या नशिबान होईल ते होईन आता.
बैल आजारी होता, निमोनिया झालता आणि त्यानंतर बैलांना दात पाडला आणि तरी पण बैल पळवला आणि आज चांगला पळाला. आणि मथुरच्या गळ्यात पळणं म्हणजे येडा काय बेळ्याचं काम नाही.
नाही, मथुरच्या गळ्यात पळणं म्हणजे एवढं सोपं नाहीये.
बाईच आता जिंकल्यानंतर जे काय आनंद होता किंवा काय म्हणलं? बोलणं झालं.
भाई आजूक भेटणी झाली, भेटू अजून.
बर.
हा.
सगळ्यात महत्वाची गोष्ट खावा. खरंच खाव्यात तर एवढी शक्ती आहे काय सांगता?
हवा म्हणजे तर दुधाचं आहे, त्याच्यात काही शक्ती नाही काही नाही असं.
नाही नाही, खावा म्हणजे दूध आटवून बनवला जातो, म्हणजे त्याचा 4 लिटर दूध, 1 किलो खावा म्हणजे 4 लिटर दूध, बरोबर?
हा हा हा, दूध असं राहतं खवा.
म्हणजे ते दूध पाजल्यासारखं झालं ना.
ते मेन मुद्दा खवा बी असा खराब झाला की लाईटीचा प्रॉब्लेम होता, त्यामुळं फ्रीजमध्ये ठेवेल होता ना, त्यामुळं त्या मला कळालं नाही. लाईट जायला होती 2-4 तासांनी, जर वातावरण गरम आहे त्याला थंडी ठिकाणीच लागत आहे.
बरं, आता खावा डायरेक्ट ठेवला तर खातं का कसा चारायला?
नाही नाही, उंड्यामध्ये देतो.
त्यात मध्ये मध्ये घालायचा
हा हा, उंड्यामध्ये असं मोठा.
म्हणजे किती एका टायमाला किती चारता?
असं त्याचं हे नाही राहत बा, 1 किलो आपल्याला तरी बी 3 दिवस पुरतो राजाला.
एक खावा 1 किलो 3 दिवस चारता. मैदाना दिवशी यायच्या आधी काय इकडे तिकडे बरं?
म्हणजे मैदानात जास्त नाही देत, मैदानाला येणार असलं ना बैल त्या रोजी उंडा ते मापात.
त्या मैदाना दिवशी दुसरं काय काय घालता अजून तुम्ही?
बदाम, काजू बदाम हे दोन्ही पण पद्धतीचे पदार्थ राहते. उडीद डाळ, हरभऱ्याची, मक्काचा बलडा, गव्हाचा बलडा, या पद्धतीनं हे 4-5 प्रकारचा बलडा राहतो.
किती मला सांगा, मला वाटतं पहिल्यांदा तुम्ही राजा आणि सम्राट घेऊन आलता, बरोबर?
हो, वडगाव विलेज पहिलं तर आमच्याकडे मैदान केलता, नगरपशी मैदान होता आमच्या भागाचं, तिथं आदातमध्ये 1 नंबर केलता.
वडगाव. बर,
स्कूटी होती तिथं गाडी, तिथं आमच्या दोन्ही पण एक ओपनमध्ये 1 नंबर केलता, दुसरी गाडी होती बावऱ्या म्हणून तो दिला, आणि यांना आदातमध्ये एक केलता, दोन्ही गाड्याने एक एक केला. आणि मग त्याच्यानंतर केकवडीला आलतो आम्ही, एक आदात एक बैल मैदान होता, तिथं पण चांगली गाडी पळाली आपली.
तुम्ही ह्या भागात पहिल्यांदा कधी आला?
मग लागला वडगाव हवेली मैदान, मग आदातमध्ये चांगली गाडी पळेल होती. मग शाकीर म्हणे आपण ओपनलाच आणू म्हणे, तर बऱ्याच दिवसांनी आपण म्हणे आपली गाडी चांगली पळू राहिली म्हणे, आपण कुठंतरी चर्चेत येऊ म्हणे. गटात जरी मार खाल्ला आणि चांगल्या गाडीत पळालो म्हणे, थोडक्यात तरी मार खाल्ला तरी आपण चर्चेत येऊ म्हणे.
आता मला सांगा, 80 लाख 80 लाखाला मागितला हो बैल तुमचा?
येऊ म्हणे बिंदास. मागणी लय भरपूर.
मागणी झाली 80 लाखाला. शीच जर म्हणजे 80 लाखाला अजून 1 कोटीला पण मागू शकते ती, म्हणजे अजून 20 लाख रुपये म्हणजे लय नाही त्यासाठी.
पण मागणी आहे त्याला.
पण हे बैल म्हैसूरी आहे म्हणून मागितला का सलगरी आहे म्हणून मागितला?
सलगर आहे, सलगर. जात मी लय भारी.
त्याचं कारण काय होतं, म्हैसुरी इथल्या लोकांचा विश्वास काय आहे की सलगरी बैल टिकून पळतो किंवा गावठी बैल आहे आपला टिकून पळतो, पण म्हैसुरी बैलाला आदतमध्ये पळाल तर दुशामध्ये पळत नाही किंवा दुशामध्ये पळाल तर चौशात पळत नाही, पण ही बैल टिकून पळणार म्हणून एवढी
सलगरचं असं वैशिष्ट्य आहे, सलगर म्हणजे ती गावठी जातच आली.
एक गावठी भाग हा
सलगर म्हणजे नुसतं नाव आहे त्याचं, त्या भागातला सलगर, पण ही बैल गावठीची.
गावठीच की.
हा,
पण ही जर बैल म्हैसुरी असता तर मागितलं असतं का 1 कोटीला?
तर ज्याच्या त्याच्यावर आपण काही सांगू शकत नाही. ज्याला पास पडला तो कितीला पण मागतो बैल.
तुम्हाला काय वाटतंय, सलगरी चांगला म्हणजे गावठी बैल चांगला, सलगरी चांगला का म्हैसुरी चांगला?
गावठी बैल जाम राहतो, कमी पळतो पण टिकून पळतो.
आता इकडची माणसं म्हैसुरी बैल तिकडे आणते ती, पण तुमच्यातली लोक काय काय सलगरी न्यायला लागली.
म्हैसूर असं काही नाही, म्हैसूर बैल बी आता मथुर म्हैसूर आहे, किती दिवस बैल पळवू राहिला. जाम जात राहते साऱ्या जुन्या लोकांचं म्हणे की जात जाम राहते, त्याचं म्हणणं बराबर आहे.
बरं आता मला सांगा तुम्ही
पण म्हैसूरमध्ये पण जाम जात आहे, तसं काही नाही. आपण बोलतो बा म्हैसूर जात फेल होती लवकर इजती, त्याच्यातलं काही विषय नाही. जातीला म्हैसूरमध्ये पण जाम बैल निघतो, असं काही नाही. जसं गावठीमध्ये निघत नाही जाम जात, तसं त्याच्या पण मध्ये निघत. आता मग 4, 5, 6 वर्षानं एक नंबरात बैल आहे.
हा आता जर तुम्ही
आमचा जुना सम्राट होता, आम्ही पूर्ण जाती होईल होता बैल, पूर्ण जाती झालता.
बर.
आम्ही सलग 4 वर्ष एक नंबरात बैल पळेले सेकंदात, 3 फेरे त्याच्यात नव्हता पळाला. शेवट शेवट आम्ही ऐकला ना सम्राट, बिनजोड केल्या 13 बिनजोड सलग एक नंबर बिनजोड होती त्याची, एक पण गाडी बिनजोड पडली नव्हती सम्राटची बंदीच्या काळात.
आता बैल बक्षीस तुमचे, ही बैल तुमची बक्षीस जर कंटिन्यू एक नंबरात राहते ती, पण एका बैलाला तुमच्याकडं म्हणजे आपल्यातल्या आमच्याकडे 10-20 हजार रुपये किंवा खर्च येतो, तुमच्याकडे एका बैलाला महिन्याला किती खर्च येतो?
हा, हे खाद्याचा ना, खाद्याचा आता चांगलंच खर्च आहे त्याचं.
हा तरी
मी बैलाचं कमीत कमी ना कसं धरलं तर 1000 रुपयापर्यंत खाद्याचं.
दिवसाला दिवसाला 1000 रुपये दिवस
हा, दूध मी चट भानगडी धरल्या ना 1000 रुपये सहज खाते ते
दिवसाला, म्हणजे 30,000 रुपये, म्हणजे 10,000 रुपये एका महिला बैलाला खर्च करायचा.
आता 25-30 हजार रुपये सहज महिना आहे एका बैलाला नुसतं खाद्याचा.
एका बैलाला 1000 रुपये म्हणजे 3 बैलाला 3000 रुपये दिवसाचा खर्च, म्हणजे 90,000 रुपये 3 बैलाचा खर्च.
हो, हा. आता तिन्ही बैल तीन ठिकाणी राहते.
म्हणजे
चिमण्या बाबाईकडे राहतो, यो राजा आमच्याकडे, शाकीर माझ्याकडे आणि सम्राट अभिभाऊकडे. तिन्ही बैल वेगळे वेगळ्या ठिकाणी राहते घरी.
तर कुठलं कुठलं खाद्य दिलं पाहिजे बैलाला, किंवा जास्त वला चारा दिला पाहिजे का वाळका चारा दिला पाहिजे?
नाही, दोन्ही दोन्ही पण द्यायला पाहिजे. वळल्या चाऱ्यात म्हणजे ताकद ते जास्त येते, वल्ला चारा पण चांगला असेल.
आता बदाम काजू ती दळून चारता कसं म्हणजे भरडून बारीक करून.
मापात द्या. हा, बारीक बारीक करून.
मनानं खाते ती?
हा हा, नाही नाही, कोणी कोणता बैल खातो म्हणा ना. कधी जर ते आज मैदानात पळायला आले का मग नाही खात, हातानाच चारणं पडते.
बघा मित्रांनो, मेहनत घेतली तर फळ भेटतं. मला सांगा, तुम्ही जोपर्यंत ती बैल खात नाही किंवा बैलाच्या पोटात जात नाही तोवर तुम्ही जेवत नाही किंवा तुम्ही
हे खाद्य मी चालू कवा करतो बैलाला, आपल्याला वाटू राहिलं बैलात काही ना काही धमाके काही ना काही करीन. 2-3 नंबरात जरी पळाला बैल तरी मी खाद्य चालू करतो. तोवर लोक नाही पळत तोवर लोक नाही करीत.
म्हणजे तेव्हा तेवढं परवडलं पाहिजे आपल्याला.
हा, मग आपल्याला परवडला पाहिजे.
तुमचा मेन बिझनेस काय?
आपलं बस घरचंच काम शेतीचं ते बस.
आणि हेच.
हा, म्हणजे आपलं घरचं शेतीचे काम तेच त्याच्यात आहे आपलं बिझनेस.
आता शेतीची कामं, दारात कोटीची बैल, हे एक श्रीमंती आहे एक प्रकारे, मनाची श्रीमंती.
हा, नंबरात टापमध्ये पळू राहिले तर घरचे शेती कामं लय आता पांगेले आता.
बर, चला मित्रांनो, यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि धन्यवाद.